मित्रांनो, माढ्याचा तिढा सोडवत सोडवत माणदेश न्यूजची टीम आज आलेली आहे स्वगृही म्हणजे आमच्या जाधववाडीमध्ये. या ठिकाणचे जाधववाडीचे नागरिक आहेत गणेश भोसले, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, गणेशजी नमस्ते.
नमस्ते.
काय वाटतंय, कोण खासदार होईल यावेळेस माढ्याचं?
माढ्याचा खासदार रणजितदादा नाईक निंबाळकरच होतील, कारण त्यांनी विकासासाठी खूप योगदान दिलंय माण तालुक्यासाठी.
हा हा
माण तालुक्यातल्या रखडलेल्या योजना त्यांनी मार्गी लावल्या. जयकटापूर योजनेसाठी केंद्रातून निधी मिळवून दिला. जयाभाऊसोबत त्यांनी हाताला हात देऊन काम केलेलं आहे. तसेच मोदींची जनधन योजना असेल, किसान सन्मान निधी आहे, महिलांसाठीचे निर्णय आहेत. ज्या ज्या रखडलेल्या योजना होत्या सर्व पूर्णत्वास जात आहेत.
भोसले हा
आम्ही खुश आहे मोदी सरकारवर.
भोसले साहेब, आता मोदी सरकारच्या योजना तर येत आहेत, परंतु आता आपला मान खटावला जवळचा खासदार म्हणलं तर रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, आपल्या भागापासून हाकेच्या अंतरावर आहे.
बरोबर.
तर उद्या भविष्यामध्ये ते खासदार झाल्यानंतर तुम्ही भाऊंच्या रूपानं किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकराकडून विशेष करून तालुक्यासाठी तर करालच, पण आपल्या जाधववाडी गावासाठी मास्टर प्लॅन किंवा आपल्यातल्या कामासाठी तुमची काय कल्पना आहे मनामध्ये?
जे रखडलेल्या योजना आहेत, रस्ते आहेत, रस्ते भाव देत आहेतच.
हम्म. हम्म.
आणि रणजितदादांच्या माध्यमातून ज्या राहिलेल्या पाणी योजना आहेत त्या पूर्णत्वास जातील आणि भरघोस निधी मिळू शकतो.
हम्म.
कारण मोदी सरकार येणार आहे हे विरोधक सुद्धा सांगतायत, परंतु जर आपला माढ्याचा खासदार त्यांच्यासोबत आपण पाठवू शकलो तर दुधात साखर पडल्यासारखं आहे.
हा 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 म्हणजे अजून हक्कानं तुम्ही तिथं मोदी सरकार तर येणारच आहे. तर मित्रांनो, हे गणेशजी भाजपचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. तर गणेशजी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या माण तालुक्यातील युवकांना किंवा अ, शेतकऱ्यांना, माता भगिनींना तुम्ही रणजित भैयासाठी काय संदेश द्याल?
रणजितदादा हा उत्कृष्ट व्यक्तिमत्व आहे आणि ज्या भागावरती अन्याय झाला होता त्यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे त्यांनी.
हम्म.
सांगोला ला पाणी पाणी योजना दिल्या, टेंभुर्णी रस्ता असेल, तसेच माण तालुक्याला जेहे कटापूर योजना पूर्णत्वास नेण्यासाठी महाविकास आघाडीच्या काळात एक रुपया मिळाला नव्हता.
हा हा. हम्म.
मोदी सरकारकडून सातशे कोटी रुपये त्यांनी मिळवून दिले आणि आंधळी धरणात पाणी सोडण्यास त्यांचा मोठा हातभार आहे.
नक्कीच. आणि बरोबर आहे. आता जर आंधळी धरणात पाणी नसतं तर आपल्याला आंघोळीचं म्हणजे जे टँकरला फिडिंग पॉईंट तिथं बनवलेत, परवा तुम्ही बघितलं असेल, आम्ही तिथला सुद्धा व्हिडिओ केला.
जयाभाऊंना मदत केली, आंघोळ मिळाली नसती. कुठेही कुठेही पाणी नव्हतं.
हा हा.
त्यांचं जर आंधळी धरणात पाणी नसतं तर आंघोळ मिळाली नसती.
हम्म.
त्याच्यामुळं मी रणजित दादा आणि जयाभाऊचं मनापासून आभारी आहे.
ओके.
आम्हाला आंघोळच मिळाली नसती.
अ, जर भाऊ नसते किंवा त्यांनी प्रयत्न केले नसते तर आंघोळ मिळाला.
हम्म.
तर मित्रांनो, उघडा डोळे बघा नीट, हे होते गणेशजी भोसले. मित्रांनो, माढ्याचा तिढा सोडवत सोडवत पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या एका गावामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया घेत. कॅमेरामॅन सई जाधवसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, जाधववाडी.